सांगितल्याप्रमाणे समुद्रामध्ये आयलंड होतं, 48 एकर आतमध्ये जागा आहे, याला कुर्ट नावाचं बेट म्हणत, ज्याच्यावर हा राजाने किल्ला बांधून घेतला. 25 नोव्हेंबर 1664 या विषयी किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं राजांनी आणि पुढे 2.5 वर्षाच्या किल्ल्याचं काम चालून 29 मार्च 1667ला किल्ला बांधून पूर्ण झाला. 1664 ते 1667 या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये शिवाजी महाराजांचे 2000 मावळे हा किल्ला बांधत होते आणि हिरोजी इंदुलकर इंजिनियर होते. रायगड किल्ला बांधला ना, त्यांनीच हा किल्ला बनवलेला आहे, हिरोजी इंदुलकर. दोन्ही किल्ले एकाच वेळी बांधायला घेतले, पण हा लवकर झाला, रायगडला 4 वर्ष लागली. आता हा किल्ला त्यावेळी राजांनी आपल्या नौदलासाठी बांधून घेतलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आज बघा फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हटलं जातं ना, ते या किल्ल्यामुळे म्हटलं जातं की ते राजांनी आपली पहिली मराठी लोकांची नेव्ही बनवली समुद्रातली आणि ती नेव्ही बांधण्यासाठी या कोकणामध्ये किल्ला बनवला गेला. आता त्यांना ती नेव्ही कशासाठी हवी होती, तर हा जो कोकण एरिया होता ना, हा राजांच्या का शत्रू लोकांकडे होता. 4 शत्रू होते कोकणाला. इथनं जे गोवा शंभर आहे ते गोवा पोर्तुगीज लोकांच्या ताब्यात होतं. गोव्याच्या अलीकडे वेंगुर्ला एक गाव लागतं, तिथे डच लोकांची वसाहत होती. इकडे वरच्या साईडला गेलं तर देवगडच्या पुढे एक राजापूर गाव आहे, त्या राजापूरला ब्रिटिश लोक आलेले व्यापारासाठी. आणि पुढे मुंबई साईडला जंजिरा किल्ला, तिथे सिद्धी राहत होता. असे पोर्तुगीज, डच, इंग्रज आणि सिद्धी हे आपले समुद्रात येणारे राजांचे शत्रू होते. हे लोक व्यापारासाठी आपल्याकडे यायचे आणि जाताना इकडचं सगळं लुटून जायचे. मग राजांनी ज्यावेळी त्यांच्याशी बंदोबस्त करायचं ठरवलं त्यावेळी राजांना त्यांच्यासारखी समुद्रातली लढाऊ जहाज हवी झाली. कारण राजांकडे सुरुवातीला पायदळ आणि घोडदळ असं दोनच प्रकारचं सैन्य होतं आणि ती लढाऊ जहाजं बनवण्यासाठी त्याने कोकण किनारी स्वतःचा एक किल्ला हवा होता. मग राजांनी काय केलं, पहिल्यांदा जंजिरा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. कारण जंजिरा कसा तयार किल्ला होता, सिद्धीशी लढाई करून बघितली पण जंजिरा किल्ला राजांना घेता आला नाही आणि जंजिराचा किल्ला न जिंकू शकल्यामुळे हा वेगळा किल्ला बनवून घेतला. आणि मग हा किल्ला बांधत असताना राजांनी ती आपली लढाऊ जहाजं बनवली कोकणामध्ये. त्या जहाजांची नावं ठेवलेली पाल, गुराबा, गलबत, तरांडे, मचवे आणि पगार अशी 6 प्रकारची साधारण 45 शिडाची जहाजं बनवली आणि ती जहाजं घेऊन मग राजे समुद्रामध्ये लढायला गेले. तर दौलत खान त्यावेळी या राजांचा आरमार प्रमुख होता आणि त्याच्यासोबत राजाने एक कर्नाटकला बसनूर गाव आहे तिथे जाऊन पहिलं समुद्रातलं युद्ध केलं आणि पहिला पोर्तुगीज लोकांवरती तिथे विजय मिळवला. आणि मग पुढच्या 2 वर्षात सगळ्या शत्रूंचं जरा वर्चस्व कमी केलं समुद्रातलं आणि आपले मराठी लोकांची जहाजं उभी करून ठेवली समुद्रामध्ये. जर कोणी शत्रू येऊ लागले तर त्यांच्याशी तिथेच लढाई करायची आणि त्यांना तिथूनच माघारी घालवलं जायचं, त्यांना किनाऱ्यापर्यंत पोहोचू द्यायचं नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर समुद्र एकला आपल्या मराठ्यांच्या ताब्यात राहावा आणि समुद्रातनं कोणी शत्रू महाराष्ट्रात येऊ नये याच उद्देशाने समुद्रामध्ये किल्ला बनवावा लागला. म्हणून ही राजांची नेव्हीची राजधानी होती. आपण कसं रायगड राजधानी म्हणतो, तर सिंधुदुर्ग राजांची पहिली आरमाराची राजधानी होती आणि त्या आरमारासाठी हा किल्ला राजाने बनवून घेतला. मग किल्ला बांधताना काय करण्यात आलं, बेटा रॉक्स होते सुरुवातीला, उंच उंच डोंगर होते, बेसॉल्ट खडक होता. तर इथलाच बेटाचा खडक त्या 2000 मावळ्यांकडून फोडून घेण्यात आला आणि इथला दगड यूज करून बेटाला तटभिंत घातली गेली चारी बाजूने आणि किल्ला तयार केला. ती जी तटभिंत आहे पूर्ण 3.5 किलोमीटरची आहे. आणि या 3.5 किलोमीटर बांधकाम असं आहे, किल्ला फाउंडेशनला दगडांच्यामध्ये शिसं वितून टाकलेलं आहे, लेडमध्ये दगड बसवलेले आहेत आणि जे पाण्याच्या वरचं काम होतं त्याच्यामध्ये चुना, गुळ आणि वाळू यांचं मिश्रण केलेलं आहे. चुनखडी राजे पाठवून द्यायचे, त्याच्यामध्ये काळं गुळ मिक्स करायचे आणि समुद्रातली वाळू काढून ती गोड्या पाण्यामध्ये धुतली जायची आणि ती त्याच्यामध्ये मिश्रण करायची. आणि असं चुना, गुळ, वाळूंचं मिश्रण करून हे वरचे दगड बसवले आणि तळाला शिसं घातलेले आहे, 700 खंडी शिसं लागलेले आहे.
आणि या 3.5 किलोमीटरला 27 बुरुज बनवले गेले आणि 40 टॉयलेट बांधले, इंडियन टॉयलेट सैनिक लोकांना त्याच वेळेला. कारण पूर्वी कसं उघड्यावर टॉयलेट केलं तर रोगराई पसरायची आणि माणसं मरायची. मग आपली सैन्यातली माणसं मेली तर पुन्हा ती बाहेरून आणावी लागतील म्हणून राजाने मध्ये मध्ये खिंडार दिसेल अशी 40 टॉयलेट बनवलेले आहेत. तर असा सगळा किल्ला बांधायला त्यावेळी राजांना जवळपास 1 कोटी सुवर्ण होन इतका खर्च आला त्या काळामध्ये. त्यावेळी राजांचा पैसा दोन प्रकारचा होता, एक शिवराय तांब्याचा नाणं होता आणि दुसरा होन म्हणून सोन्याचा कॉईन असायचा. तर जवळपास 1 कोटी सोन्याच्या मोहर या किल्ल्याच्या कामाला खर्च झाल्या. राजांनी तो पहिला सुरतेवर छापा मारलेला, तो सुरतेतला पैसा इथे खर्च केला आणि त्याच्यात बांधकाम पूर्ण केलं. आणि ज्यावेळी असा किल्ला बांधून झाला त्याच्यानंतर राजाने काय केलं, 2000 जे सैनिक इथे काम करत होते त्याच्यातल्या निवडक 500 सैनिकांना इथे कायमचं ठेवून दिलं, कोण शत्रू आला तर लढाई करताय. तर त्या किल्ल्यात आम्ही राहतो, इथे आमच्या आतमध्ये वस्ती आहे आणि आमची सैनिकांची 10 जनरेशन इथे आता चालू आहे, 10वी पिढी असं मावळ्यांची, हां त्या पिढीतले आहेत. हां, वंश 350 वर्ष झाले किल्ल्याला आणि आम्ही राहतो सैनिकांचे 10वे वंश आम्हाला इथे राहायला मिळालेले आहे. ही माझं सकपाळ आहे. ही जागा ही राजाने त्यावेळी आम्हाला लोकांना राहायला म्हणून बक्षीस रूपात सगळ्यांना वाटून दिलेली आहे. 48 एकर जागा 500 मावळ्यांना वाटून दिलेली आहे राहायला, कोणाला 5 गुंठे 10 गुंठे अशी जागा आहे, पण ती बक्षीसपात्र जागा आहे, ती कोणाला विकता येत नाही. आणि पूर्वी जे लोक आमचं लढाईचं काम करायचे त्या लढाईचा त्यांना पगार मिळायचा, त्या पगाराला मराठीमध्ये तनखा म्हटलं जायचं. तनखे होते आमच्या लोकांना त्यावेळी, संस्थान होते ना, कोल्हापूर संस्थानाकडे किल्ला होता आणि ते राजे आमच्या लोकांना पगार द्यायचे. पुढे मग भारत स्वतंत्र झाल्यानंतर इथली संस्थानं बंद केली भारतातली इंदिरा गांधींनी, आणि संस्थानं बंद झाल्यामुळे इथल्या लोकांचे तनखे बंद होऊन इथली बरीचशी लोकं बाहेरगावी निघून गेली नोकरीला, म्हणजे मुंबईला निघाली नोकरीला. त्याच्यातली वस्ती कमी होत गेली आणि आजच्या घडीला या किल्ल्यावर आम्ही 18 कुटुंब त्या मावळ्यांची राहतो. त्या 18 कुटुंबामध्ये 2 मुस्लिम कुटुंब आहेत आणि 15-16 हिंदू कुटुंब आहेत. मुस्लिम कशाला तर दौलतखाना किल्ला सांभाळायचा ना, त्यांच्यापैकी ते लोकं राहतात, शेख आणि मुजावर त्यांचं सरनेम आहे. आणि आम्ही सकपाळ, सावंत, भोसले, फाटक, चव्हाण, कदम, हां मावळे होते. आणि आम्ही 15 कुटुंब हिंदू समाजाचे आहे. ते साधारण एक 70 ते 80 मावळे आज या किल्ला राहतात 10व्या पिढीतले, आणि तेच लोक किल्ला ते सध्या सांभाळते.